बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
धाराशिव जिल्ह्यामधील मराठवाड्यातील पश्चिम महाराष्ट्राची हद्द संपल्यानंतर जो रस्ता चालू होतो तो आहे करमाळा मार्गे बार्शी वारदवाडी हा रस्ता. आपण पाहू शकता हा रस्ता खड्डेमय झाला आहे. सर्वसामान्य नागरिकांना प्रवास करणे अतिशय हालाकीचे झाले आहे. अशातच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून संबंधित ठेकेदाराला नोटीस दिली, परंतु या नोटिसाला ठेकेदाराने केराची टोपली लावली आहे. हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी वारंवार आवाज उठवला, तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित ठेकेदाराला नोटिसा पाठवून हा खड्डा बुजवण्याचे आदेश दिले, परंतु संबंधित ठेकेदाराने हे खड्डे बुजवले नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना व इतर वाहन चालकांना हा त्रास सहन करावा लागत आहे. तरी ठेकेदारांनी याकडे कानाडोळा केला आहे. रिस्क अँड कॉस्ट अन्वये पै अंदाजपत्रक तयार करण्यात आले, त्यानुसार ठेकेदारांनी तात्पुरत्या स्वरूपाचे खड्डे बुजवले, परंतु दोन दिवसात बुजवलेले खड्डे हे निघून उकरून पडले आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकामाने या कामाकडे दुर्लक्ष केले असे आपल्याला पाहावयास मिळते. नागरिकांची अशी मागणी आहे की हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा.